नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आपण या ऊसाचे आजपर्यंत पण भरपूर म्हणजे बरेच व्हिडिओ बनवलेत, तर त्या व्हिडिओमध्ये पण बघा. आणि आता मी थोडे दिवस झालं बनवलं नव्हतं, एक आठ दहा दिवस झालं. तर ह्या आठ दहा दिवसामध्ये फरक किती पडलेला आहे बघा. एक पाठीमागं आपण केला होता त्यावेळेस अमोनियम सल्फेट टाकलं होतं, म्हणजे त्याच्या अगोदर टाकलं होतं आणि त्याचा फरक दाखवण्यासाठी म्हणून केला होता. तर आता तर बघा तुम्ही एकदम पूर्ण ऊस पॅक झालेला आहे, म्हणजे आतमध्ये जायलासुद्धा असं हे पानं पूर्ण मिळत आल्यासारखं झालेत. आणि ऊसाची हाईट बघायला गेलं तर हो काही आता हे कंप्लीट माझ्या वर डोक्याला शेंडा लागते, तरी माझी हाईट साडेपाच फूट आहे. तर आपण ह्याची चार फूट जरी हाईट धरली ना सध्या तरी बक्कळ झालं. म्हणजे हे आता हे पान असं लांबवर कुठंवर पण जाते ना, मग थोडी कमी करून सांगितली. पण ऊस बघा तुम्ही आप आणि हा अंतर पण थोडा नाही बरं का. आपण ही पाच फुटाच्या सऱ्या केल्या आता. आपण याच्या अगोदर पण सांगितले की बाबा दोन कांडी डोळा म्हणजे दोन कांडीचे डोळे करून आपण असं लावलेलं आहे हे बघा. आणि एकेका ठिकाणी सात आठ दहा असे फुटवे निघालेले आहेत. आता कांड्या पण चांगल्या सुटल्या. आता आता आपल्याला याला मुठीभर लावायची. तर एक अजून याच्यामध्ये आपण खताचा डोस देणार आहोत अगोदर. आणि एक गोष्ट कधी पण लक्षात घेत जावा की बुवा खात टाकते वेळेस आहे ना अगोदर म्हणजे माती लावायच्या अगोदर आपण खात टाकत जावा त्याच्यामध्ये, कारण जेवढा खत मातीमध्ये मिसळेल ना तेवढा फायद्यात येते. हे ऊसालाच नाही कुण्याही पिकाला <clears throat> तसंच फायद्यात आहे. आपण काय करता उगं वरून फेकून देतो पुन्हा, तसं करायचं नाही. हे बघा आता कांड्या दोन तीन दोन तीन कांड्या सुटल्या आता. आता याच्यामध्ये विषय काय, आपल्याला काय एवढं भारी नियोजन नाही आपलं, पण पण होता होईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न केला आहे आपण. सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट असते ना मित्रांनो, अंतर कमी करायचं. हे आपलं दोन म्हणजे आपण जे पण लावणार आहोत ना, आता ज्यांनी रोप लावतात त्यांना तर माहीत असते, पण ज्यांनी रोप लावत नाहीत आपलं पूर्वीसारखं किती बी बेणं तोडवायचं नाही. हे आपण एकच टन वापरलेलं आहे बरं का. एक एकरचा प्लॉट आहे आणि ह्याच्यामध्ये फक्त एक टन बेणं आपण लावलेलं आहे. त्यातलं पण जरा मोठं मोठं बघूनच लावलेलं आहे, त्यातलं पण काही काढून टाकलं होतं. आणि त्याचे बघा रिझल्ट आता कसे, पाच फुटाची सरी आहे. आपण ह्याला ड्रीप होतं, आता हे पाऊस भरपूर पडायला म्हणून ड्रीपसुद्धा काढून घेतले. ड्रीपनं पण ह्याला औषध आपण सोडले बरं का बरंच सुरुवातीपासून. याला आपण मुळ्या वाढवण्यासाठी ह्युमिक ॲसिड, नंतर बुरशीनाशक, कीटकनाशक ही आपण गोष्टी आपण याला फवारणी पण केलेली आहे एक दोन वेळेस.
आपण काय करतो, ऊसाला एवढं म्हणजे मेहनत लागत नाही असा विषय धरतो, पण तसं नाही, ऊसाला पण थोडी सुरुवातीला मेहनत करावं लागते तर ऊस छान येतोय. आता बघा, अगोदर घराचं आहे ना एकदम खालचं टोक दिसत होतं, आता एकदम खिडक्यापर्यंत म्हणजे खालून <clears throat> पाच सहा फुटाच्या वर खिडक्या आहेत ते एवढं दिसायले. आता हे जरा उमाटाला येतो ना हो का. आणि एक गोष्ट कधी पण ध्यानात करायची, आता कुठं कुठं ऊस आहे ना लहान मोठा लहान मोठा होतोय, तर त्या ज्या ठिकाणी लहान ऊस बसलाय ना त्या ठिकाणी थोडा युरियाचा मारा करायचा. आता हे पावसाचा टाईम आहे, ओल आहे, <clears throat> urea टाका किंवा पाणी तर आता सगळ्याकडं अवेलेबल झालेलंच आहे. पाणीसुद्धा टाकून तुम्ही त्या ठिकाणी कंटिन्यू पाणी आपलं युरिया टाकून पाणी जर दिलं ना तर खूप व्यवस्थित त्याची वाढ होती, लय फास्ट मिळतो बरं का ऊस. आपण याला नियोजन पण बरेच म्हणजे एकदम काटेकोरपणे चालू होतं आणि यात काय असे विशेष खास अशी मेहनत पण नाही, आम्ही घरीच केलेलं आहे बरं का. ठीक आहे मित्रांनो, ऊस कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.